आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रमुख धरणे आणि नदी प्रकल्प. इडुक्की धरण, पेरियार नदी, केरळ. उकई प्रकल्प, तापी नदी, गुजरात. काकरापार प्रकल्प, तापी नदी, गुजरात. कोलडेम प्रकल्प, सतलज नदी, हिमाचल प्रदेश. गंगासागर प्रकल्प, चंबळ नदी, मध्य प्रदेश. जवाहरसागर प्रकल्प, चंबळ नदी, राजस्थान. जायकवाडी प्रकल्प, गोदावरी नदी, महाराष्ट्र. टिहरी धरण प्रकल्प, भागीरथी नदी, उत्तराखंड. तुडबळ प्रकल्प, झेलम नदी, जम्मू आणि काश्मीर. तिलैया प्रकल्प, बराकर नदी, झारखंड. दुर्गापूर बैराज प्रकल्प, दामोदर नदी, पश्चिम बंगाल. दुलहस्ती प्रकल्प, चिनाब नदी, जम्मू आणि काश्मीर. नागपूर विद्युत प्रकल्प, कोरडी नदी, महाराष्ट्र. नागार्जुन सागर प्रकल्प, कृष्णा नदी, आंध्र प्रदेश. नाथपा इकरी झाकिरी प्रकल्प, सतलज नदी, हिमाचल प्रदेश. पेंचेत धरण, दामोदर नदी, झारखंड. पोचमपल्ली प्रोजेक्ट, महानदी, कर्नाटक. फराक्का प्रकल्प, गंगा नदी, पश्चिम बंगाल. बसंगर प्रकल्प, सोन नदी, मध्य प्रदेश. भाक्रा नांगल प्रकल्प, सतलज नदी, हिमाचल प्रदेश. भीमा प्रकल्प, पावना नदी, तेलंगणा. मतीटिला प्रकल्प, बेतवा नदी, उत्तर प्रदेश. रणजित सागर धरण प्रकल्प, रवी नदी, जम्मू आणि काश्मीर. सतलज प्रकल्प, चिनाब नदी, जम्मू आणि काश्मीर. राणा प्रताप सागर प्रकल्प, चंबळ नदी, राजस्थान. सरदार सरोवर प्रकल्प, नर्मदा नदी, गुजरात. हिकाल प्रकल्प, घटप्रभा प्रकल्प, कर्नाटक. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.